हे आपण बघताय माती विना शेती म्हणजे सॉइललेस फार्मिंग. तर ह्याच्यामध्ये विदाऊट सॉइल आपण शेती करू शकता. तर आता विदाऊट सॉइल का? कारण आजकाल सॉइल एवढी इन्फर्टाईल झाली because of तुमचे केमिकल्स आहेत, ते तुम्ही एवढे जास्त स्प्रे केलेले आहेत की आत्ता त्या मातीचा पोत जो आहे तो खराब झालेला आहे आणि हजारो एकर लँड इंडियामध्ये आता सध्या नापीक झालेली आहे. तर त्याला पर्याय किंवा ती जागा युटिलाइज करण्यासाठी पर्याय म्हणून हायड्रोपॉनिक्स आहे. आता हायड्रोपॉनिक्समधली ही एक सिस्टम आहे, त्याचं नाव आहे डच बकेट सिस्टम. त्या सिस्टममध्ये तुम्ही कुठले पण वेलवर्गीय प्लांट्स आहेत ते घेऊ शकता. आता ह्यामध्ये आपण हे चेरी टोमॅटो केलेले आहेत. तर ह्याचा डिफरन्स काय की तुम्ही जे बाहेर मातीत करता आणि ह्याच्यामध्ये ह्याची एकतर झाडाची तुमच्या लाईफ सायकल थोडीशी कमी होते आणि उत्पन्न जास्त येतं, त्याच्यासाठी याचा फायदा आहे. आता हे फ्युचर फार्मिंग पण म्हणू शकता. पुढे येणाऱ्या फ्युचरमध्ये बऱ्याचशा गोष्टीसाठी तुम्ही हे कन्सिडर करू शकता. ए आय आणि हायड्रोपॉनिक्स, ॲरोपोनिक्स, एक्वा एक्वापोनिक्स हे तिन्ही गोष्टी काळाची गरज पुढे जाऊन बनणार. कमी जागेमध्ये कमी, हा अर्बन फार्मिंग म्हणू शकता की ज्यांना शेती नाही आहे आणि ज्यांना स्वतः घरगुती भर टेरेस गार्डनिंग किंवा बाल्कनीमध्ये तुम्हाला जर सेटअप करायचा असेल तरीही ह्या गोष्टीचा उपयोग होऊ शकतो.
ही सेमिनिस कंपनीची बेचाळीस चोवीस व्हरायटी टोमॅटोची. याच्यामध्ये खाली कोकोपीट वापरलेलं आहे पूर्ण आणि कोकोपीट हे क्ले बॉल्स येते. हे माती भाजून बनवले बॉल, जशी वीट बनवतो जशी माती भाजून हे बॉल तयार केलेले आहेत. याचं काम असं आहे की पाण्याचं बाष्पीभवन कमी करण्यासाठी हे झाकून कोकोपीट पूर्ण झाकून ठेवतात, ज्याने पाण्याचं बाष्पीभवन कमीत कमी होतं. आता हे जे झा ही बेचाळीस चोवीस व्हरायटी ना, ही जनरली एक्सपोर्ट पर्पजसाठी इंडोर डच प्रोजेक्टमध्ये तयार केली ती. टोमॅटोची साईज, वजन हे साध्या टोमॅटोपेक्षा दोन्ही पण जास्त आहे. ह्या वेलाची उंची साधारणतः वीस ते पंचवीस फूट वाढते. त्याच्यामुळे वर हँगिंग सिस्टम केलेलं आहे, ज्याने आपण ह्या वेलाला बेंड करू शकतो खाली. हे दाखवण्यासाठी जवळ लावलेलं आहे. तुम्ही म्हणजे रेकमेंडेड मोजमाप वापरून त्याला लावा, त्याला तुम्ही बेंड करून घेऊ शकता, ज्याने जे फळ आहे ते तुमच्या हाताच्या दरम्यान राहील, जास्त वळ फरक जाणार नाही. याला पाणी जे दिलं जातं हे मायक्रो ट्यूबने दिलं जातं, त्याच्यातूनच सगळं न्यूट्रिएंट दिले जातात त्याला कोकोपीट.